Vita MIDCतील विराट परमिट बारचा मालक पैलवान राहुल जाधव याचा खून झाला. 3 आरोपींना ताबडतोब पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी अजून 4 आरोपी हे फरारच आहेत. पोलीस संपूर्ण ताकदीने फरारी आरोपींच्या मागे आहेत, पण फरारी आरोपींना पकडण्यात यश आलं नाहीये. पैलवान राहुल जाधव याचा खून का झाला यावर अजूनही चर्चा होते. गजानन शिंदे व राहुल जाधव या दोघांचाही व्यवसाय दारूचाच. दोघे एकत्र दारू देखील प्यायची. पण राहुल जाधव याचा खून करण्यासारखं असं काय घडलं होतं हे अजूनही समजलेलं नाहीये. पण दारूमुळे तर खून झाला नाही ना, अशा चर्चा होत आहेत. हा खून दारू पिऊन नशेत झाला असेल तर Vita पोलिसांच्या तालुक्यातील नशेखोरांवरील कारवाईची जबाबदारी मात्र वाढलेली आहे. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. पैलवान राहुल जाधव व गजानन शिंदे यांच्यातील खून आर्थिक देवाणघेवाण किंवा इतर कारणामुळे झाला नसून तो व्यावसायिक स्पर्धेतून झाल्याचं स्पष्ट झालंय. पण व्यावसायिक स्पर्धेतून एखाद्याला जीवे मारायची हिंमत होतेच कशी याची चर्चा सुरू आहे. दारूच्या नशेतून जर खून झाला असेल तर मात्र तालुक्यातील नशेखोरांना आवरण्याची पोलिसांची जबाबदारी मात्र वाढली आहे. Vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे अतिशय कडक शिस्तीचे अधिकारी असून त्यांना नशेखोरांविषयी प्रचंड चीड आहे. पण आता त्यांच्याच कार्यक्षेत्रात दारू व्यवसायातील स्पर्धेतून खून झाल्याने त्यांची तालुक्यातली जबाबदारी वाढली आहे. Vita स्मशानभूमीतील इंजेक्शनांच्या सिरिंज सापडल्या होत्या. गांजाही अनेकदा पोलिसांनी हस्तगत केला आहे. पण अजूनही विट्यात रात्र झाली की अंधारात मैदानात अवैधरित्या अनेक जण नशा पण करतात. परिसरात दारूच्या मोकळ्या बाटल्यांचा खच देखील पडलेला असतो. तिकडे एखाद्या पोलिसांनी आपला मोर्चा वळवणं गरजेचं बनलंय. रात्री परमिट रूम सोडून परिसरातील मोकळ्या जागेत अंधारात टोळक्याचा टोळकं दारू पीत बसलेलं असतं. त्यांनाही अवर घालणं व त्याचप्रमाणे नशेची इंजेक्शन तसंच गांजा यावरही कडक कारवाई केली तर मात्र भविष्यात होणाऱ्या घटना टाळता येतील. पोलिसांची नशेखोरांवरील वचक कमी झाल्याने सुरुवातीला चोरून नशा करणारे नंतर नंतर बिनधास्तपणे अंधारात उघड्यावर नशा करतात. त्यांना जर कायद्याची भीती राहिली नाही तर मात्र भविष्यात नशापान करून स्वतःवरील नियंत्रण गमावलेल्यांकडून भांडणं, मारामारी, प्रसंगी खुनाच्या घटनाही घडू शकतात. यावर नियंत्रण आणण्यासाठी रात्री पोलिसांनी मोटरसायकलवरून गस्त घालणं महत्त्वाचं ठरणार आहे. कायद्याचा धाक राहिला पाहिजे यासाठी पोलिसांनी अलर्ट राहणं आता खरं तर गरजेचं बनणार आहे. तसंच पैलवान राहुल जाधव खून प्रकरणातील फरारी आरोपींना ताबडतोब अटक करून जबर शिक्षेचा प्रयत्न केला तरच भविष्यात असे खुनासारखे प्रकार टाळता येऊन Khanapur तालुका शांतताप्रिय आहे हे दाखवून देता येईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आजच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा व Prime News Vita चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.